हॅलो मित्रांनो, कशा मजेत आहात ना? व्लॉगमध्ये तुमचं परत स्वागत आहे. तर नक्की व्हिडिओ बघा. आज चाललो होतो कपडे घ्यायला. मग आपल्याला जायचं, लावली गाडीला चाबी. मग निघालो भुरभुर भुरभुर गल्ल्यानं आपल्या. तर मग त्याच्यानंतर आपल्या गड्याला घेऊन जायचं होतं. आलो त्याच्या घरापाशी. त्याच्या घरापाशी आलो, थांब. मग उचललं गड्याले, त्याला घेतलं ब्लॉकमध्ये. त्याच्यानंतर निघालो मग गावातून रोडवर. रोडवर आल्यानंतर मग आता निघायचं होतं आपल्याला अकोला जायसाठी. मग चालू होतं बा रोडचं काम चालू. पहा तुम्ही बरोबर कशी मशीन बिशीन चालू आहे. मग दिसलं बा रस्त्यानं हार्वेस्टर. आपल्या इकडे तर कापूस आहे, इकडे तर ते सोयाबीन गियाबीन आहे रे बा. मग पोचलो बा पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर आलो, मग भरलं पेट्रोल. पेट्रोल भरलं मी, आता त्याले घ्या म्हटलं ब्लॉकमध्ये. आलो मग अकोल्याच्या रस्त्यानं हायवेवर. पोचलं बा अकोल्यात. पहा गर्दी दिवाळीची, बुराट काम, पुरी गर्दी गर्दी, जायला रस्ता नाही. तुम्ही बघू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. मग आपण जनता बाजारात. जनता बाजारात भल्ली गर्दी राहते बाबा. या वर्षी आता गर्दी कमी दिसू राहिली आम्हाला. आलो ना बा कपड्याच्या दुकानात, पाहणं चालू आहे कपडे. तर आपल्याला आपल्या पसंतच घ्या लागते बा. काय करा लागते मग, असे आबड ढबड घेतले की चांगले अंगावर सूट झाले पाहिजे तसे कपडे घ्या. पसंतचे कपडे घेतले, कमेंटमध्ये सांगा. कपडे घेतले बा, मग निघालो आपण टावर जवळून. त्यांना जाता जाता दिसला ना मग फटाक्याचा सेल. सेलमध्ये गेलो मस्तपैकी. तुम्ही बघू शकता, अति तुम्हाला सगळेच फटाके मिळेल, तुम्ही येऊ शकता. भरपूर दुकानात फटाकाचे तुम्ही बघू शकता किती भरपूर आहेत की नाही.
भाऊले फॉलो करून टाका, भाऊ आहेत आपले.
मग निघालो बा घराच्या रस्त्यानं. तुम्ही बघू शकता, आपण फटाके कपडे घेतले. मग रस्त्यानं निघालो घराकडे. भेटूया पुढच्या व्हिडिओ.